अशोक स्तंभ राजमुद्रेऐवजी सेंगोलचे चित्र शासकीय जाहिरात फलकावर लावल्याच्या निषेधार्थ कोल्हापूर शहर वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनाने हे फलक तात्काळ काढून घेतले. आणीबाणीला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सेंगोलचे चित्र असलेले डिजिटल फलक लावण्यात आले होते. या सेंगोलच्या चित्राला आक्षेप घेत वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आले. जिल्हा माहिती अधिकारी सचिन आडसूळ यांना याबाबतचा जाब विचारला. वादग्रस्त फलक हटवण्यावर कार्यकर्ते ठाम राहिल्याने अखेर हे फलक हटवण्यात आले.
अशोक स्तंभ राजमुद्रा असलेलं जे वापरायचं त्या ठिकाणी सेंगोल हे लावून आणीबाणीचे 50 वर्ष आणि 2025 अशा प्रकारच्या दिशाभूल करणारे डिझाईन आणि याचं प्रदर्शन हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी लावलेलं होतं. याची दखल घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना सांगितलं की ही दिशाभूल करणारी जी डिझायनिंग आहे, जे की या राष्ट्राचं प्रतीक हे अशोक स्तंभ राजमुद्रा आहे, ती वापरली गेली पाहिजे. तर ती कुठल्याही प्रकारचं याचे आदेश नसताना, जरी आदेश असतील तर हे भारतीय संविधानाचा अपमान करणारं आहे आणि हे चुकीचं आहे असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
मला या माध्यमातून सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की सेंगॉल हे चिन्ह हे खऱ्या अर्थानं भारतीय संविधानानुसार निश्चित केलेलं हे चिन्ह आहे का, हे सर्वप्रथम जिल्हाधिकारी कार्यालयानं जाहीर केलं पाहिजे आणि मग या ठिकाणी हे कार्यक्रम अशा पद्धतीचे चुकीचे राबवले पाहिजे.
उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण बनसोडे, मच्छिंद्र कांबळे, आकाश कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष नितीन कांबळे, सचिन कांबळे, निलेश बनसोडे, महाबोधी पद्माकर, संतोष पवार, आशिष कांबळे आदी वंचितचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.